अखिल_भारतीय_मराठी_साहित्य_संमेलन आणि वाद यांचं एक अतूट घट्ट असं नातं आहे. म्हणजे साहित्यिक चर्चा वगैरे एका बाजूला होत राहतात, पण वाद, गोंधळ, शाईफेक, खडाजंगी असं झालं नाही तर साहित्य संमेलन हे अगदीच मिळमिळीत वाटतं. म्हणजे माध्यमांना सुद्धा त्यामध्ये काही रस राहत नाही. त्यामुळे वादाशिवाय साहित्य संमेलन होऊच शकत नाही ही गेल्या काही वर्षांपासून चालत आलेली परंपरा. विशेषतः केंद्रात किंवा राज्यामध्ये जर हिंदुत्ववादी सरकार असेल तर संमेलनाच्या व्यासपीठावर वाद रंगलाच पाहिजे. म्हणजे साहित्यिक संमेलन कमी आणि राजकीय संमेलनच ते अधिक वाटतं. आता नवी दिल्लीमध्ये पुढच्या फेब्रुवारीमध्ये 2025च्या फेब्रुवारीत नवी दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होणार आहे. आपल्यासाठी ही अभिमानाची बाब आहे, कारण तब्बल 7 दशकानंतर राजधानी दिल्लीत मराठीचा डंका वाजणार आहे. पण वाद नसेल तर साहित्य संमेलन कसं? त्यामुळे आता नवीन वादाला तोंड फुटलंय. हा वाद कोणता आहे किंवा या वादाचा इतिहास कसा आहे हे थोडक्यात पाहूया. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात aakar digi9. नवी दिल्लीमध्ये फेब्रुवारी महिन्यात 98वं साहित्य संमेलन होणार आहे आणि तिथल्या संमेलन नगरीला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्यात आलंय. आता या वादावरून तोंड फुटलंय. महाराष्ट्रासाठी किंवा मराठीसाठी योगदान देणाऱ्या इतर महत्त्वाच्या व्यक्तींची नावं संमेलन नगरीला द्या अशी विनंती वजा धमकी आता आयोजकांना करण्यात येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे, त्यामुळे तो वाद निर्माण केलाच पाहिजे. आता आयोजकांनी असं सांगितलंय की संमेलन नगरीचं नाव तर आम्ही बदलणार नाही, पण इतर जी काही नावं आहेत ज्याचे प्रस्ताव येत आहे ते आम्ही इतर ठिकाणी कशी देता येतील याचा विचार करू. असं म्हणतात की नावात काय, अहो पण इथे सगळं नावातच आहे, कारण त्याच्यामुळे वादच निर्माण होऊ शकत नाही ना आणि पुढेच जाऊ शकत नाही. आता राजधानी दिल्लीचं जर बोललो तर 1954ला तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीमध्ये साहित्य संमेलन झालं होतं आणि पुन्हा दिल्लीत मराठीचा डंका वाजायला 7 दशकांची वाट बघायला लागली. आता या साहित्य संमेलनाला 138 वर्षांची परंपरा आहे. 1878 मध्ये न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी या साहित्य संमेलनाची मुहूर्तमेढ रोवली. त्यानंतर 1885ला दुसरं साहित्य संमेलन झालं आणि महात्मा फुलेंना त्याचं निमंत्रण देण्यात आलं होतं. पण शूद्रातिशूद्रांच्या चर्चा या संमेलनात होत नाही, त्यामुळे त्यांनी स्पष्ट नकार कळवला.
आता याचे पडसाद आजही उमटतायत. जेव्हा महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीचं सरकार होतं तेव्हा मुंबईमध्ये साहित्य संमेलन होणार होतं. तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी असा विचार केला की marathi संमेलन आहे, सगळे साहित्यिक एकत्र येणार आहे, तर वाडगा घेऊन साहित्यिकांना फिरावं लागू नये म्हणून जास्त मदत देण्याचं त्यांनी आग्रह धरला. आणि त्यावेळेस सरकारी अनुदान जेवढं दिलं जायचं त्याच्या दुप्पट म्हणजे जवळपास 25 लाख रुपये साहित्य संमेलनासाठी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी दिले होते. आता तेव्हा त्यांनी दादरच्याच वाचनालयाला यजमानपद घेण्यासाठी आग्रह धरला. मग पुढे एक प्रस्ताव असा आला की मुख्यमंत्री मनोहर जोशी हे दादरकरच आहेत, तर त्यांनाच आपण स्वागत अध्यक्ष करूया. पण त्याचा एवढा गवगवा झाला की साहित्य संमेलनाच्या मंचावर राजकारणी नको, मंत्री नको. बरं, या आधीच्या साहित्य संमेलनाच्या मंचावर अनेक नेते मंडळी जात होते, पण तेव्हा कोणी आवाज उठवला नाही, कारण सरकार होतं काँग्रेसचंच, मंत्री होते काँग्रेसचेच. त्यामुळे साहित्यिक अस्मिता पुढे करून वगैरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी याचा गवगवा केला. बरं, एवढंच नाही तर आयुष्यभर समाजवादी कविता लिहिलेले तेव्हाचे संमेलनाध्यक्ष वसंत बापट यांच्यावर सुद्धा ते ब्राह्मण आहेत म्हणून टीका झाली. आता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या शैलीत उत्तर दिलं आणि सांगितलं की शिवसेनेचा मुख्यमंत्री तुम्हाला स्वागत अध्यक्ष नको असेल तर आम्ही दिलेले पैसे सुद्धा आम्हाला परत करा. आणि त्यावेळेस त्यांनी साहित्यिकांना बैलाची उपमा दिली होती, त्यामुळे हे संमेलन वादातीत होतं. इचलकरंजीच्या संमेलनात पु ल देशपांडे यांनी राजकीय मंडळींचा साहित्य संमेलनात असलेला वावर यावर टीका सुद्धा केली होती आणि नाराजी व्यक्त केली होती. महाबळेश्वरमध्ये 82वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं. ते सुद्धा एक लक्षात राहिलेलं साहित्य संमेलन आहे, कारण अध्यक्षांविना पार पडलेलं हे एकमेव साहित्य संमेलन होतं. त्यावेळेस आनंद यादव हे संमेलनाचे अध्यक्ष होते. आनंद यादव यांची संत सूर्य तुकाराम ही कादंबरी चांगलीच वादात सापडली होती. म्हणजे त्यावेळेस आनंद यादव यांनी माफी पण मागितली, प्रकाशकांनी ती कादंबरी सुद्धा मागे घेतली. बरं, एवढ्यावरच हे प्रकरण शांत झालं असं नाही, तर आनंद यादव हे अध्यक्ष असतील तर साहित्य संमेलन उधळून लावू अशा सुद्धा धमक्या त्यावेळेस आल्या होत्या. त्यामुळे याचा सगळा परिणाम असा झाला की आनंद यादव यांना त्यांच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि ते साहित्य संमेलन अध्यक्षांविनाच पार पडलं. नाशिकमध्ये 2021ला 94वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं. तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत होतं, त्यामुळे वाद तर होणारच. त्यावेळेस जावेद अख्तर, ज्यांना कधी मराठीही बोलता येत नाही, अशांना साहित्य संमेलनाच्या मंचावर बोलवलं. आता मोदी सरकार विरोधात ते बोलणारच, पण राज्य सरकार विरोधात त्यांनी एक शब्दही काढला नाही, कारण ते सरकार सेक्युलर होतं.
बरं, एवढ्यावरच वाद थांबला असं नाही, तर या साहित्य संमेलनात सरस्वती पूजन सुद्धा करण्यात आलं नाही, त्यामुळे एक वेगळा वाद निर्माण झाला. आणि याच साहित्य संमेलनात एक जे पाहुणे बोलवले होते त्यांच्यावर शाईफेक सुद्धा झाली. त्यामुळे वेगवेगळ्या कारणांनी नाशिकचं साहित्य संमेलन सुद्धा चांगलंच लक्षात राहिलं. गेल्या 30 वर्षात जर पाहिलं तर साहित्य संमेलनांमध्ये आमूलाग्र बदल झालाय. कोटीची उड्डाणं तर साहित्य संमेलनांनी कधीच पार केली आहेत. पैशाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, भ्रष्टाचार होतो, पैसे खाल्ले जातात. याआधी सुद्धा साहित्य संमेलनं होतच होती, पण आमंत्रितांना, प्रेक्षकांना खाऊपिऊ घालणारी ही साहित्य संमेलनं नव्हती. तर येणाऱ्या प्रेक्षकांना साहित्याची पोटभर मेजवानी इथे मिळायची. पण आता साहित्याची मेजवानी अगदी मिठा एवढी असते आणि वादाची खमंग फोडणी घातलेले गोंधळच इथे अधिक प्रमाणात बघायला मिळतात. आणि मग माध्यमांमधनं प्रश्न निर्माण होतात की साहित्य संमेलनाकडे प्रेक्षक पाठ फिरवतात. अहो, पाठ फिरवणारच ना, कारण जे रोज त्यांना बघायला मिळतंय तेच जर सगळं या साहित्य संमेलनात बघायला मिळणार असेल तर सर्वसामान्य प्रेक्षक साहित्य संमेलनाकडे येईल कशाला? त्यामुळे वादाचं बोट जर सोडलं तरच साहित्य संमेलन ही खऱ्या अर्थाने साहित्यिक होतील. पण वाद आणि साहित्य संमेलन हे वेगळे होऊ शकतात अशी स्थिती आत्ता तरी दिसत नाहीये. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi9. नमस्कार.